प्रभू रामचंद्र. हे हनुमंतरायाला काय द्यावं महाराज? बाकीच्यांना उपकार, बाकीच्यांचे उपकार आहे, त्यांना प्रत्येकाला प्रशस्ती पत्रक दिलं, कपडे वगैरे दिले, सर्वांचं मान सन्मान केला. पण हनुमंतरायाला लगेच सीतामाता होती महाराज. सीतामातेने आपला नवरत्नाचा हार काढला. का काढला? त्याने सीतेचा शोध केला, लंकेचा शोध केला, म्हणून पा पतिव्रता स्त्री एक रत्न, नऊ रत्नाचा हार होता. त्या एका रत्नाची किंमत पृथ्वीचं मोल थोडं, पृथ्वीची किंमत कमी, अशा एका मण्याची किंमत होती. तसे त्याच्यामध्ये नऊ मणी होते महाराज. त्याच्यामधले नऊ मणी हनुमंतरायाला दिले महाराज. पण मण्यानं किंमत होत नाही महाराज. शेवटी ते हनुमंतराय एका झाडावर बसले. त्यांचा स्वभाव माकडाचा स्वभाव, काय स्वभाव येता नाही का तुमच्या गावात माकडं? हो, तुम्ही जर त्याला दगड केला तो बी तिकडून असा असा करतो. हो, तुम्ही जर त्याला असं काळी कन असं करायला लागतो, त्या स्वभाव आहे त्याचा. हो, एक एक मणी फोडायला लागला. शेवटी आमची सीतामाता म्हणते बरोबर आहे हनुमंतराय, शेवटी तू बोलत जाणं. हो, माकड ते माकड. अरे त्या रत्नाची किंमत काय आहे तुला माहिती आहे का? म्हणे आई, ज्याच्यात राम नाही त्याच्यात आपल्याला काम नाही. पण आपल्याला काम आहे बरं का त्याचं. नाही तर तुम्ही बी म्हणसान की तो हनुमंतराय होता, तो साधू होता, त्याला काम नाही होता. आपल्याला कसे बोलले तुम्ही? हो, आता तर सोना असा आहे भाऊ, जाऊ द्या त्याची किंमत. हो, त्याच्यामध्ये रात्रभर चाललाय जागरण, रात्रभर चाललाय जागरण. हो, सीतामातेने नवरत्नाचा हार दिला, एक एक मणी फोडायला लागला. म्हणे हनुम्या, त्याच्यात काय पाहतो राम, तुझ्यात राम आहे का असं म्हणता बरोबर. हो, राहू द्या भाऊ, ओ बापा राहू दे रे भाऊ. हो हो बापरे, लगेच तोप दिसून आलं. हो, रात्रभर चाललाय विचार, हनुमंतरायाला काय अगणित उपकार आहे महाराज. हो, म्हणून हनुमंतरायाला काहीच दिलं नाही महाराज, काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही महाराज. का दिलं नशीन? का हो, नजर चूक झाली असेल का?
नाही महाराज. अशा हनुमंतरायाचे अगणित उपकार आहे. म्हणून हनुमंतरायाला काहीच दिलं नाही महाराज. हो, हनुमंतरायाला फक्त हात जोडले. राहिला टाईम तर आपण आमच्या तुलसीदासजी महाराजांचे एक भजन आहे महाराज. कपिशे उरी ना हम नाही भरत भाई, कपिशे उरी ना हम नाही. चला आपण आता रामायणामध्ये गेलतो, आता थोडा वेळ आपण भागवतामध्ये जाऊ. विठाला विठाला हो विठोबा रखुमाई विठो
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय रखुमाई.
विठोबा विठोबा रखुमाई विठोबा विठोबा आदिशक्ती मुक्ता.
बाई की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ता बाई की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. सद्गुरु जगन्नाथ महाराज, सद्गुरु दिंडोजी महाराज, सद्गुरु राजाराम शास्त्री महाराज, पुंडलेश्वर भगवान, सब संतन की जय.
हाच प्रश्न श्रीमद भागवतामध्ये आमच्या रुक्मिणी मातेला पडला. सुदेव ब्राह्मणाला काय द्यावं महाराज? अशी एक राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी. रात्रीचे झोपमधले असले ते म्हणतील भाऊ कोणाचं लग्न लागतंय रे. आमच्या खेड्यामध्ये, तुमच्या गावचं नाही सांगत बरं, आमच्या खेड्यामध्ये आमचं दुसरं काहीच नसतं महाराज. कन्यावर येते रूपम, माता वित्तम पिता श्रुतम, बांधवा कुलमिच्छंती मिष्टान्न इतरम जना. लग्न लागलं की तांब्या घेसून चालणं. एक भीमक नावाचा राजा, त्याला किती मुलं होते महाराज? श्रीमद भागवतामध्ये वर्णन केलं आहे. रुक्ममाली, रुक्मकेशी, रुक्मरथ आणि एक होता त्याच्यामध्ये रुक्म्या.
असे चार पाच भावाची एक अत्यंत स्वरूप सुंदर हळदीचा गाभा, तिचं नाव बोलत जा रुक्मिणी. रुक्म म्हणजे सोनं, सोन्यासारखी जिची कांती, अत्यंत सुंदर अशी रुक्मिणी. पण ही कोणाला द्यावी? तिच्या घरामध्ये तिचा भाऊ होता अजागर, नॉन मॅट्रिक. तो म्हणत होता मी माझी बहीण शिशुपालाला देईन, म्हणजे तो पुढे राजा होणार आहे. चेदी देशाचा राजा दमघोष, त्याच्यानंतर तो आता नाही राजा पुढे होणार आहे. देसान का मुलगी, एक आमची भगिनी लग्नाची आहे, तिच्याकरता सुधाकर बुवाने एक स्थळ आणलं भुसावळचं, पुढे रेल्वेत लागणार आहे, लागणार आहे. संताचे पायी हा माझा विश्वास. हो, तुम्हाला मुलगी देऊन टाकली, मुलगी दिली, लग्न झालं आणि भाऊ शेठ काही लग्न नोकरीले आता जाईन सुधाकर बुवा बामनोदमध्ये. आता राजा आहे का नाही, पण पुढे होणार आहे आणि तो माझा मित्र आहे. रुक्म्या म्हणतो आपली बहीण बोलत जाणं देऊन टाकली. पत्रिका बी छापल्या. रुक्मिणी लढायला लागली. हो, एक सुदेव नावाचा ब्राह्मण होता, बोलवलं त्याला, बाबा असा असा आहे, तुम्ही माझं एवढं काम करसान तर मी तुमची आयुष्यभरी उतराई ठेविता हा पायी जीवत, एवढं काम तुम्ही माझं करा. एक पत्रिका श्रीमद भागवतामध्ये रुक्मिणी स्वयंवर, तिच्यामध्ये नऊ श्लोक आहे महाराज. तिच्यामध्ये भगवंताचं पूर्ण वर्णन केलं आहे. ते पहा, भगवान त्यांना काही आमंत्रण नव्हतं महाराज. आणि व्यवहारामध्ये असं आहे भाऊ, आमंत्रणाशिवाय बोलत जा जाऊ नये, पण तो नियम इथं लावायचा नाही. कथा कीर्तनामध्ये तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे. हो, कीर्तन सप्ताह त्याच्यामध्ये आपण आलंच पाहिजे महाराज. असो अशा प्रकारे दोन नवरदेव एक नवरी. हो, आणि ते काही आताचं लग्न नव्हतं भाऊ, पूर्वीचं लग्न. पूर्वी काय वराणीचा बी मान होता महाराज. हो, आमच्या वराणीला भलता मान सन्मान. आम्ही लहान होते महाराज, पंगतमधून आम्ही चाललो, म्हटलं सगळ्या मावशी सगळे लोक जेवण करताय, बाया भ सर्व जेवण करताय, तू भुकेली राहशील ना बाई. म्हटलं तू का जेवण करत नाही? म्हणे माझ्या समोर का अगरबत्ती लावली? कुठं अगरबत्ती पाहती पहा महाराज, पूर्वीचा काळ होता. ते अर्धे वांगे ते अगरबत्त्या टोचायला जात. तो घरदार काय करीन भाऊ, यजमान अर्धे वांगे जर तिच्यामध्ये चालले गेले, टाका पाणी, पाणी बी कुठलं वरण टाकत भाजी, टाका पाणी, करा कालच्या वाणी, टाका पाणी. हो, पूर्वी असे लग्न होते महाराज. हो, मावस बहीण भुई बहीण चला मार. आणि पहा भाऊ, त्यांना पूजेशिवाय काम चाले ना पुढचं. म्हणून अशा बऱ्याचशा गोष्टी पहा महाराज, अर्धे वांगे तिथं चालले जात, मग भाजीले कुठे जात, मग तेव्हाच्या तेव्हा कानात बी ते. पूर्वीचा काळ असा होता महाराज. ठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला. हो, पण पूर्वी जेवणाची पद्धत चांगली होती महाराज. आता ते जेवणाची पद्धत वेगळीच निघाली महाराज. हो, आदित्य लॉन, हो, त्याच्यामध्ये आणखी दुसरी सिस्टीम निघाली, बफे, पायात चपला, करोडपती माणसं. हा? हो, आईस्क्रीम. आणखी बाहेर सांगता महाराज, मी ना पाच कांड्या आईस्क्रीमच्या खाल्ल्या. अरे चार लोक आहेत तुला बोंबलेलं ना भाऊ. हो, असो विनोदाचा भाग. पूर्वी असं होतं महाराज. हो, मग त्या भगवान श्रीकृष्णाला त्या ठिकाणी बोलवलं महाराज. आला तो आणि पहा, तिचं नाव आहे रुक्मिणी स्वयंवर. आणि भगवान परमात्मा त्या रुक्मिणीला घेऊन गेले. कोणाच्या सांगण्यावरून?
बोलत जा, सुदेव ब्राह्मण. बऱ्याच दिवसानंतर सुदेव नावाचा ब्राह्मण, त्याचे किती उपकार होते महाराज रुक्मिणीवर. भागवतामध्ये भली मोठी कथा आहे महाराज. त्यानं त्या रुक्म्याकडे पाहिलं बी नाही महाराज. मग त्या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर ती आपल्या बापाकडे आली आणि त्या सुदेव ब्राह्मणाला भेटली महाराज. मग तिच्या मैत्रिणी होत्या, त्या मैत्रिणी म्हणायला लागल्या, अगं रुक्मिणी बाबाले देऊन टाक अकरा रुपये, अकरा रुपये कमी होतील तर एक्कावन्न रुपये देऊन टाक. पण रुक्मिणी मातेला प्रश्न पडला महाराज, उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ हा ज्यांनी मला पद्मनाभाची प्राप्ती केली. अशा सुदेव ब्राह्मणाला काय द्यावं महाराज? एकच द्यावं, ठेविता हा पायी जीव
थोडा देविता पायी जीव थोडा.
हो, काय द्यावे त्याशी? अशा सुदेव ब्राह्मणाला, हनुमंतरायाला काय द्यावं? आपल्याला बी प्रश्न पडला, आमच्या मुक्ताबाईला काय द्यावं महाराज? झेंडोजी महाराज सर्व वंदे गुरु परंपरा, या सर्व साधू संतांना काय द्यावं महाराज? आपण काहीच देऊ शकत नाही, त्यावेळेस एक देऊ शकतो, त्यांना नतमस्तक होऊन त्यांचा नमस्कार घेणे. तुकाराम महाराजांनी हे शिकवलं महाराज. काय द्यावे त्याशी वावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. म्हणे महाराज त्यांच्या बोलण्यामध्ये काय आहे? अरे बाबा, त्यांच्या बोलण्यामध्ये जगाचा सहज उपकार आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश. करुणी सायास शिकवी, करुणी सायास शिकवी, काय द्यावे त्याचे भावे उतराये, काय द्यावे त्याचे भावे उतराये.
काय द्यावे
काय द्यावे
व्हावे उतराई,
काय द्यावे त्याचे व्हावे उतरा.
काय द्यावे त्याचे. हो, गुरुची कृपा झाली महाराज, निवृत्तीनाथाची कृपा झाली. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, रिकामे तोंड करू गेले बडबड, गीता ऐशे गोड आतुडले. हो, आमच्या बी सहज बोलण्यामध्ये एका घराचे चार घर होता भाऊ, एका घराचे चार घर.
चार घर
आता कथ सांगितले असते पण आपला टाइम संपला महाराज, नाही तर टाक पाणी.
संपला.
हो, नको बाबा, झाली आपली सेवा. संतांच्या सहज बोलण्यामध्ये जगाचं हित आहे. चला म्हणे महाराज एवढं तुम्ही चाललाय, काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता, काय सांगू आता, एखादा दृष्टांत सांगा. आमचे तुकाराम महाराज दृष्टांत सांगतात महाराज. हम्म हम्म भैरवी लाव. हम्म तुका म्हणे वाच धेनु वेचा चिते, तुका म्हणे वाच धेनु वेचा चिते, तुका
तुका म्हणे वाच नव्हे ते ते, तुका म्हणे वाच नव्हे ते ते,
तैसे मज येते सांभाळीत,
तैसे मज येते सांभाळीता, तैसे मज येते सांभाळीता,
सांभाळीत, काय द्यावे त्या
त्या देवावे उतराये, काय द्यावे त्या देवावे उतराये.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो पाय, ठेवितो हा पाय जीव थोडा, कपिशे उरी ना मनाई, भरत भाई कपिशे उरी ना मनाई. देखो भरत, ये जो कपि है, ये जो हनुमान है, इसने हम पर कितने उपकार के, कितने ऋण किए हैं. शक्तिबान लगो लक्ष्मण को, शक्तिबान लगो लक्ष्मण को, हाहाकार भयो जलमाई, धौलागिरी कर धरले आयो. धौलागिरी याने द्रोणागिरी पर्वत घेऊन आला महाराज. धौलागिरी कर धर आयो, भोर न होने पाई.
पिशे उरिना हनुमंताय भरत भई. ठेवी तो हा पायी जीव थोडा, ठेवी
ठेवितो पायी जीव थोडा, ठेवितो पायी
जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा. काय द्यावे त्याची वावे उतराय, काय द्यावे त्याची वावे उतराय. हो वा वा वा. आमचे मृदंगाचार्य टाळकरी माळकरी सर्वांच्या सहकार्यानं ही सेवा माझ्या वाट्याला आली. भगवान पा किती अगणित उपकार आहे, संतांचे किती उपकार आहे. पण संतांचं उपकार सांगण्याकरता पहा, पहिली गोष्ट काय, संतांचं चरित्र, मुक्ताबाईचं चरित्र, आपली वाणी गोड होते महाराज. पाप जाईन का नाही जाईन ते पुढचा प्रश्न जाऊ द्या, पण आपली वाणी गोड होते महाराज. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, निघे माझी वाचा तुटी आणि महालाभ फुकासाठी, असं संतांचं चरित्र म्हणून आजचा हा ही सेवा माझ्या वाट्याला आली. आपल्या वेळेच्या आत जितकं वर्णन करता आलं तितकं वर्णन करण्याचा मी प्रयत्न केला. जे योग्य आहे ते आमच्या गुरुवर्यांचं आहे, जे माझं चुकीचं आहे ते माझ्या बुद्धीचे दोष आहे. झालेली सेवा इथंच पूर्ण विराम. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवित असे. पायाच्या प्रसादे बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नव्हे अंगभूत युक्ती नव्हे हा उपदेश. काही आपल्या जीवनामध्ये जर असेल तर ते घ्या आणि जे अयोग्य असेल ते इथंच सोडून द्या. हरी ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.